आज ऋषी पंचमी आहे. मग मी आणि Ojas आता गणपतीचे विसर्जन करणार आहोत.
Ojas
गणपती खूप आवडलाय त्याला, गणपती देऊच वाटत नाहीये. तो माझ्या मला पण गणपती देत नाहीये. बघा कसं भांडतोय. आता तर रोजच तर पायाच पडतोय. बाप रे, किती हुशार झाला का नाही. हा, तर त्याला तर गणपती बाप्पा खूप आवडले, त्याला देऊच वाटेना झालेत. पण मी तसाच त्याच्या हातातून घेतला, कारण की गणपती बाप्पाचं आज विसर्जन करायचं होतं, घ्यावा लागत होता गणपती, म्हणून त्याला हळूवार बोलून बोलून हिसकावूनच घेतला मी. हा हा हा.
जा बघ डोळे बोट बाळा, जाऊ दे आता, जाऊ दे. जय जय कर एकदा बाप्पाला, जय कर एकदा, जय कर एकदा, जय जय.
गणपती.